रामकृष्ण हरी माऊली. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. या दिवशी नवरात्रीचा आठवा दिवस जरी असला तरी आपल्याला सातवी माळ घालायची आहे. म्हणजेच आपल्याला दुर्गादेवीच्या नवव्या रूपापैकी सप्तमी तिथीचं रूप सातव्या रूपाचं पूजन करायचे आहे. या दिवशी आपल्याला सप्तमी तिथीची पूजा करायची आहे. सप्तमी देवीची कालरात्रि देवीची पूजा करायची आहे. या दिवशी माळ कोणती अर्पण करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा, या सर्व गोष्टींची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीचा आठवा दिवस हा सोमवारी येणार आहे. या दिवशी शुभ रंग हा मोरपंखी आहे. मोरपंखी हा शुभ रंग असून या दिवशी कालरात्रि देवीची पूजा करायची आहे. या दिवशी घटाला झेंडू किंवा नारंगी फुलाची माळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य हा गुळाचा अर्पण करायचा आहे. आता इथे सोमवार असल्यामुळे बरेच जण बेलाच्या पानाची माळसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला देवी कालरात्रीची पूजा करायची आहे आणि मंत्रजप हा करायचा आहे. ओम देवी कालरात्रिये नमः, ओम देवी कालरात्रिये नमः, किंवा तुम्ही या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करू शकता. कालरात्रि देवीचे स्वरूप नावाप्रमाणे आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात कट्यार व दुसऱ्या हातात लोखंडी वस्त्र आहेत. तिसरा हात हा अभय मुद्रेत तर चौथा हात हा वरद मुद्रेत आहेत. देवीचे वाहन गर्दभ आहे, म्हणजेच गाढव हे आहे. देवीचे हे रूप सर्व राक्षसी प्राणी, भूत, दुष्ट आत्मे आणि नकारात्मक शक्तीचा नाश करणारे मानले जाते. ते तिच्या आगमनाची माहिती मिळताच पळून जातात असे म्हटले जाते. काळे शरीर, तीन रक्ताळलेले डोळे असलेली, केश संभार विखुरलेले, वाहन गाढव, गळ्यात कवटीचा हार, भयानक असे स्वरूप ह्या देवीचे आहे. कालरात्री ही महादेवीच्या नऊ नवदुर्गा रूपांपैकी सातवी आहे. तिचे हे भयानक रूप दुष्टांचा संहार करणारे आहे. कालरात्री देवीचा जन्म पार्वती देवीपासून झाला, जो रक्तबीज नावाच्या राक्षसाने देवलोकांवर आक्रमण केले आणि त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात एक नवीन राक्षस तयार होत होता. तेव्हा श्री शंकरांनी देवी पार्वतीला रक्तबीजाचा नाश करण्यास सांगितले. पार्वती देवीने या समस्येवर उपाय म्हणून कालरात्रीचे रौद्र रूप धारण केले. रक्तबीजाला मारून रक्त पिऊन घेतले आणि या घटनेमुळे कालरात्रि देवीची उत्पत्ती झाली.